लोकप्रिय आमदार सुरेश आण्णा धस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सभापती अशोकदादा इथापे, मित्रमंडळ जिल्हा परिषद दौला वडगाव गट. तसेच आमदार सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त दौला वडगाव येथे गौतमीताई पाटील यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. आयोजक माजी सभापती अशोकदादा इथापे, मित्रमंडळ दौला वडगाव गट. आमदार सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त दौला वडगाव गौतमीताई पाटील यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. बीड, धाराशिव, लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार सुरेश आण्णा धस यांचा दोन फेब्रुवारी रोजी वाढदिवस आणि त्याच निमित्तानं माजी सभापती अशोकदादा इथापे मित्रमंडळ दौला वडगाव गट, तालुका Ashti, जिल्हा बीड यांच्या वतीनं नृत्य सम्राज्ञी गौतमीताई पाटील यांच्या कार्यक्रमाचं आयोजन शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजता करण्यात आलंय. या कार्यक्रमाला आमदार सुरेश आण्णा धस, युवा नेते जयदत्त भैया धस, आमदार अरुण काका जगताप, आमदार संग्रामदादा जगताप, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार निलेशजी लंकेसह Ashti तालुक्यातील सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती माजी सभापती आणि आयोजक अशोकदादा इथापे यांनी tejwartaशी बोलताना दिली आहे. यावेळी गोटीराम कोहक, महादेव थोरात, प्रशांत फसले, चंदू वाणी सर, शिवाजी थोरात, जैनुद्दीन मेजर खान, फक्कड परभणे, रोहन फसले, भगवान फसले, मिठू कोहक, अंकुश गव्हाणे, एकनाथ वाणी, भास्कर मुळे, दत्तामामा फसले, सुमित भैया फसले, जलील कुरेशी, भाऊसाहेब कोहक, यमाजी मोरे, आसाराम कोहक, गणेश फसले आदी मान्यवर उपस्थित होते. tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अमोल घोडके, दौला वडगाव, Ashti.
बीड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार सुरेश आण्णा धस यांचा दोन फेब्रुवारी रोजी वाढदिवस असतो आणि त्याच वाढदिवसानिमित्त दौलावडगाव येथे माजी सभापती अशोकदादा इथापे यांनी एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम म्हणजे नृत्य सम्राज्ञी गौतमीताई पाटील यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि साहजिकच आहे, आपल्या नेत्याचा वाढदिवस म्हणल्यावर कुठल्याही कार्यकर्त्याला आनंद होत असतो आणि तोच आनंद या ठिकाणी अशोकदादा इथापे यांना झालेला आहे आणि म्हणूनच त्यांनी या प्रेक्षकासाठी हा कार्यक्रमाचं आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आयोजक अशोकदादा इथापे आहेत, जाणून घेऊया. दादा, काय सांगणार आहेत आपण आमदार सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त गौतमीताई पाटील यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, काय सांगणार?
येत्या दोन तारखेला आमदार Suresh Dhas साहेबांचा वाढदिवस आहे. गौतमीताईचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजक केलेला आहे.
या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहणार आहेत?
तर या कार्यक्रमाला माजी मंत्री शिवाजी कर्डिले साहेब, मोनिकाताई, संग्राम भैया, अं, आपले निलेश लंके साहेब, अण्णा अण्णा तर उपस्थित राहणारच आहेत स्वतः. हं? हा, सर्व जयदत्त भैया, सागर भैया, श्याम भैया, देदास आबा सगळे उपस्थित राहणार आहेत.
आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
हा, सगळे सगळे मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांना काय आवाहन करणार?
प्रत्येक एवढीच विनंती करतो का बाबा संस्कृत कार्यक्रम आहे, सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
आपण काय सांगणार आहे?
अ, दोन फेब्रुवारी रोजी आमदार सुरेश आण्णा धस यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानेच अ, माजी सभापती अशोकदादा इथापे यांनी अ, अ, गौतमीताई पाटील यांचा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. तर अ, या ठिकाणी अ, प्रमुख मान्यवर अ, पाथर्डी तालुक्याचे आमदार मोनिकाताई राजळे ह्याही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर माजी आमदार कर्डिले साहेब ह्याही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अ, पारनेर तालुक्याचे आमदार निलेश लंके साहेब हे बी उपस्थित राहणार आहेत. अहमदनगरचे अ, आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आमदार सुरेश आण्णा धस पण येणार आहेत.
ओके. हा.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि तथा विद्यमान आमदार सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त अशोकदादा मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्ही दोन फेब्रुवारीला दौलतगाव या ठिकाणी अ, सांस्कृतिक कार्यक्रम गौतमीताईंचा ठेवलेला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी सर्व या ठिकाणी यावं आणि त्याचा आनंद घ्यावा. आणि या ठिकाणी आत्ताच सरांनी तर सांगितलंय, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि सर्वांचे हृदयस्थान बीड उस्मानाबाद लातूरचे आमदार सुरेश आण्णा धस या ठिकाणी ते सुद्धा येणार आहेत, जयदत्त भैया येणार आहेत, सर्वच या ठिकाणी येणार आहेत आणि त्यासाठी सर्व प्रेक्षकांनी यावं. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार सुरेश आण्णा धस यांच्या आजच आम्ही या ठिकाणी नियोजन केलंय पुढचं आणि आजच आम्ही सर्व मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी अण्णांना उदंड उदंड आयुष्य लाभो असा आम्ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की दौलावडगाव येथे आमदार सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त गौतमी ताई पाटील यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी अशा प्रकारे स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि अशोकदादा इथापे हे स्वतः त्याचबरोबर त्यांचे मित्रमंडळी या ठिकाणी या ठिकाणी या स्टेजची पाहणी करण्यात आलेली आहे. आणि आताच अशोकदादा इथापे यांनी सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे की त्यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाला आमदार सुरेश आण्णा धस, युवा नेते जयदत्त भैया धस, त्याचबरोबर संग्राम दादा जगताप, शिवाजी अण्णा कर्डिले, त्याचबरोबर मोनिकाताई राजळे, आमदार निलेश लंके यांच्यासह असंख्य प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अशीच माहिती या ठिकाणी अशोकदादा इथापे व त्यांच्या सहकाऱ्यांनी tejwartaच्या माध्यमातून दिलेली आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, दावलावडगाव, Ashti.